नमस्कार. आज आपण राहू 18 मे 2025 च्या राहू परिवर्तनात कन्या आणि तूळ राशीवर काय परिणाम होणार आहेत याची माहिती घेणार आहोत. तर कन्या राशीला राहू हा षष्ठ स्थानात जात आहे. तो दिनांक 18 मे 2025 रोजी बदलत आहे. तो कुंभ राशीत असल्यामुळे तो चांगला आहे. साहसी, दीर्घायू, शत्रूवर विजय मिळवणारा आणि इमानदार असा षष्ठातल्या राहूचं वर्णन केलेलं आहे. काही चॅलेंजेस पण येतील कन्या राशीच्या लोकांना, पण आकस्मिक लाभ सुद्धा होणार आहेत. तुम्ही आता कितीही कष्ट करण्याची तुमची तयारी असेल, शारीरिक आणि मानसिक श्रम तुम्ही सहज करू शकता. राहूचं हे गोचर तुम्हाला अतिशय शुभ जाणार आहे. पश्चिम दिशेकडून तुम्हाला आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. कर्जातून मुक्ती मिळू शकते, रोगांपासून मुक्ती मिळू शकते, शत्रूंवर विजय मिळू शकतो, शत्रूंचा नाश होऊ शकतो, चिंता दूर होतील. फक्त मामासंबंधी काही प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळू शकेल. दाम्पत्य संबंधात सुख असेल, खेळातून लाभ होतील, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला यश मिळेल, पूर्वीच्या मित्रांच्या भेटी होतील. फक्त वडिलांशी थोडेसे मतभेद होऊ शकतात आणि व्यर्थ खर्च वाढू शकतील. हे जे आहे मी सांगते हे जन्मराशीनुसार आहे. हेल्थ बद्दल म्हणजे स्वास्थ्यासंबंधी तुम्हाला मिश्र फळ मिळेल. हेल्थ संबंधी तुम्ही जरा काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला फूड पॉइझनिंग, ॲलर्जी, नंतर पोटाचे काही विकार किंवा लिव्हर, किडनी, दाताचा प्रॉब्लेम जर ऑलरेडी असेल किंवा बीपी, तर तो थोडासा परत वाढू शकतो किंवा उद्भवू शकतो. वाहन तुम्ही हळू चालवा. नोकरी करणाऱ्यांसाठी चांगलं आहे. नोकरीत षडयंत्र वाढेल पण तुम्ही जिंकाल. पार्टनरशिपमध्ये जे आहेत बिझनेसमध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये ज्यांचा बिझनेस आहे त्यांनी उगीचच रिस्क घेऊ नये. नंतर स्टुडंट्सला सुद्धा हे चांगलं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी चांगलं आहे. फार्मसी, मेडिकल सायन्स या स्टुडंटसाठी, लॉ या स्टुडंटसाठी हे राहूचं परिवर्तन शुभ फळ देणार आहे. फक्त गलत म्हणजे चुकीच्या संगतीपासून तुम्ही वाचा. त्याच्यानंतर राहूची पाचवी दृष्टी ही तुमच्या नोकरीच्या म्हणजे कर्मस्थानावर जात आहे. त्यामुळे तुम्हाला सॅलरी वाढू शकते, तुमचा पगार वाढू शकतो, प्रमोशन मिळू शकते किंवा नोकरी शोधत असाल तर नोकरी मिळू शकते. प्रोफेसर्स जे आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत चांगले आहे. नंतर सरकारी सेवेतील जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ह्या शुभ आहे राहू. तर राहूची सप्तम दृष्टी ही व्ययस्थानावर जाणार आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं लोकांना फसवून पैसे मिळवण्याचा प्रयत्न कराल, पण तसा करू नका. नंतर विदेश यात्रासाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर ते शक्य आहे यावर्षी. नंतर गुप्त शत्रू तुमचे सक्रिय असतील, कुणावर त्यामुळे जास्त विश्वास ठेवू नका.
त्याच्यानंतर राहूची नववी दृष्टी ही तुमच्या धनस्थानावर येत आहे, त्यामुळे संपत्ती संबंधित चांगला आहे. काही कुठला विवादात असेल तुमची कुठला विवाद असेल संपत्तीवरून तर तुम्ही तो जिंकू शकता. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. पैशाची देवाणघेवाणीत मात्र सावधानता बाळगा. हेराफेरी होण्याची शक्यता आहे किंवा आणि पारिवारिक तणाव पण निर्माण होऊ शकतो. तर याच्यासाठी काही उपाय म्हणजे काय, तर शनिवारी तुम्ही मारुतीच्या देवळात जाऊन झेंडा लावू शकता, भैरवनाथाची पूजा करू शकता, हनुमानांच्या मूर्तीला चमेलीचं तेल वाहू शकता किंवा कुत्र्यांना तुम्ही दूध चपाती देऊ शकता. आणि शनिवारी तुम्ही एक नारळ घेऊन 9 ते 10:30 या वेळात 11 वेळा असा स्वतःहून फिरवून पाण्यात सोडू शकता. हे झाले उपाय. आता आपण बघणार आहोत तूळ राशीबद्दल. तर तूळ राशीचं राहू परिवर्तन हे कसं असेल आपण बघणार आहोत. तर तूळ राशीला 18 मे 2025 रोजी राहू कुंभ राशीत जातोय, तो तूळ राशीच्या पंचमस्थानी येतोय. त्यामुळे पंचमस्थानातला राहू हा मध्यम राहू म्हणतात. आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. कुठून तुम्हाला पैसे येणार असतील तर ते मिळतील. पैतृक संपत्तीचा लाभ मिळू शकतो. शेअर बाजार, लॉटरी याच्यामध्ये तुम्हाला फायदा मिळू शकतो. स्वास्थ्यासंबंधी थोडी थोडी छोटी छोटी समस्या येतील, पण मेजर काही होणार नाही. त्याच्यानंतर कोर्ट कचेरी केस तुम्ही जिंकू शकता. तुमची हेल्थ चांगली होईल आता. तुम्हाला नोकरीत काही प्रमोशन, इन्क्रीमेंट हवं असेल तर ते वाढेल. फक्त संतान संबंधी म्हणजे मुलांविषयी तुम्हाला काही त्रास निर्माण होऊ शकतात किंवा त्यांच्याविषयी काही काळजी निर्माण होऊ शकते, त्याकडे तुम्ही लक्ष घ्या. कर्ज घेऊ नका कारण ते वाढू शकतं. तुम्हाला थोडा अनिद्रेचा त्रास होऊ शकतो. शेअर मार्केटपासून पण जपून राहा. त्याच्यानंतर पंचमातला राहू हा मध्यम राहू असतो. तो साधारणपणे हा एक चंद्र राशीप्रमाणे मी सांगतेय, त्यामुळे मुलांकडे लक्ष द्या, तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मुलं काय काय करतायत काय नाही, त्यांच्यावर अभ्यास करतायत की नाही हे तुम्ही लक्ष द्या. जर प्रेग्नंट असेल घरात, म्हणजे प्रेग्नन्सी असेल तर तुम्ही काळजी घ्या. त्यामुळे प्रेमविवाह हवा असेल तर त्यात सफलता मिळू शकते, पण अलर्ट राहा, जरा चर्चा करा घरच्यांशी आणि मगच हे करा. पॉलिटिक्समध्ये म्हणजे राजनीतीमध्ये पण तुम्हाला सफलता मिळू शकते. तुमचा धार्मिक स्वभाव हा वाढू शकतो. पोटावर लक्ष द्या, काही कारणामुळे तुमचं जाडी वाढू शकते. कुणालाही धोका देऊ नका. तुमचे मानसिक विचार वाढतील, पण तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत राहा, निगेटिव्ह विचार करू नका. वडिलांच्या स्वास्थ्यावर लक्ष द्या. ईश्वरावर विश्वास ठेवा. धार्मिक कार्य करणाऱ्यांना फायदा आहे. कामकाजाबद्दल तुम्हाला थोडी धावपळ होऊ शकते, पण त्यापासून तुम्हाला लाभ मिळेल. आळस तुम्ही दूर झटकाल.
कामात स्थिरता लाभेल. तर असं पण राहू कसा करतो ना, राहू थोडासा उशीर करतो प्रत्येक गोष्टीला, त्यामुळे ते तुम्ही धरून चाला. इन्कममध्ये वाढ होईल, खर्च होतील, चुकीच्या गोष्टींपासून दूर राहा, कुठलंही इल्लीगल काम करू नका, म्हणजे सरकारी कुठलंही इल्लीगल गोष्टींपासून सावध राहा किंवा ते करू नका. तुमचं प्रॉपर्टी संबंधी काही काम अडलेलं असेल तर ते होईल. इन्कम वाढवण्यासाठी तुम्ही काही गुप्त योजना कराल, पण जास्त पण ग्रीडी म्हणजे लालची पण बनू नका. गडबडीत आणि नुकसान करून घेऊ नका. वेळ वाया घालवू नका. हा राहू चांगला आहे कारण तो शनीच्या राशीतला आहे, त्यामुळे त्याचा उपयोग करून घ्या. काही उपाय सांगते तर ओम नमः शिवायचा तुम्ही जाप करू शकता. सुंदरकांड, हनुमान चालीसा ऐकत जा. अपंग व्यक्तींची तुम्ही सेवा केली तर त्याच्यासाठी राहू अत्यंत त्यांचा मग चांगला होतो असं म्हणतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.